या व्हिडिओमध्ये ग्रॅम डॉमिनेटरच्या सहाय्याने आपण फोटोवर कमेंट पण प्लस लाईक करणार आहोत. तर मी फोटो ऑप्शनमध्ये गेली, तिथे लेफ्ट साईडला मला दिसतंय कमेंट विथ लाईक आहे. तिथे मी ॲड फोटो प्लस कमेंट असं ऑप्शन सिलेक्ट केल्यावर मला इमेजचं URL विचारलं, तर मी फोटोचं ID place करते आहे. आता हे ID कुठून मिळतं, तर मी कोणत्याही फोटोवर जर गेली तर मला ब्राउझर ॲड्रेसमध्ये त्याचा ID दिसून येतं. ते ID मी इथे पेस्ट करणार आहे. जेवढे फोटोजचे ID आहेत एका खाली एक आपण लिहू शकतो. आता मी 3 फोटोज घेतले आहेत, त्या तिघांचेही ID मी दिलेल्या बॉक्समध्ये पेस्ट करते आहे, थोडी जागा सोडून. हे सेव्ह करते आहे. मग आता प्रत्येक फोटोला मेसेज लागणार, तर पहिल्या ID वरती तुम्हाला काय कमेंट करायचं आहे ते लिहायचं, मग जागा सोडून दुसऱ्या फोटोवर तुम्हाला काय कमेंट करायचं आहे असं सिक्वेन्समध्ये लिहायचं, जेवढे फोटोज आहेत तेवढ्या. आता मी 3 मेसेजेस पोस्ट केले, तेवढीच जागा सोडून सेव्ह केलं याला पण. मग मी डिले टाकला आहे 10 ते 20 सेकंडचा. मी आता माझा प्रोसेस स्टार्ट करणार. आपण अकाउंट रिपोर्टमध्ये पाहू शकतो एक लॉग्ड इन अकाउंट आहे, 3 फोटोज अपलोड केलेले आहेत आणि मेसेजेस पण 3 आहेत. आता सध्या लाईक सुद्धा नाहीये, काही मेसेज सुद्धा नाहीये. तिन्ही फोटोजवर आपण हे पाहू शकतो. मग आता जेव्हा माझा प्रोसेस लोड झालेला आहे, आपण वर स्क्रोल करून पाहिलं तर माझा फोटो लाईक is finished दिसत आहे. तर मी तिन्ही इमेजेसवरती रिफ्रेश प्रेस करीन तर पाहून येऊ शकता की लाईक सुद्धा आहे आणि कमेंट सुद्धा आहे तिन्ही फोटोजवरती. फक्त रिफ्रेश करा.